कपाशीची झाडे पिवळी पडू लागल्याने शेतकरी झाले चिंतातूर. धामणगाव तालुक्यातील शेतकऱ्यांवर पुन्हा एकदा संकट कोसळले आहे. यावर्षी पाऊस मुबलक प्रमाणात झाला असला तरी त्यामुळे सोयाबीन पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता केवळ कपाशीच्या पिकावरच भिस्त होती. मात्र आता कपाशीचे झाडेच पिवळी पडू लागल्याने शेतकरी हतबल झाला आहे. तालुक्यातील अनेक भागांमध्ये गेल्या काही दिवसांपासून उन्हाच्या तापमानात झालेल्या वाढीमुळे आणि वातावरणातील बदलांमुळे कपाशीची झाडे पिवळी पडत आहे. काही ठिकाणी पानगळ सुरू झाली असून झाडांवर बोंड तयार होण्याची प्रक्रिया मंदावली आहे. त्यामुळे कपाशीचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घटण्याची भीती निर्माण झाली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत या हंगामात अनेक शेतकऱ्यांनी सोयाबीनऐवजी कपाशीची लागवड केली होती. परंतु आता कपाशीचे पीकही हातातून निसटण्याच्या स्थितीत आल्याने शेतकऱ्यांची दिवाळी निराशेच्या वातावरणात साजरी होण्याची शक्यता आहे. पिकाच्या पिवळेपणामुळे बोंड तयार होण्यावर परिणाम होत असून उत्पादन घटल्यास खर्चही वसूल होणार नाही, अशी शेतकऱ्यांमध्ये भीती आहे. दिवाळीच्या आधी कपाशी घरी आल्यावर लक्ष्मी येते अशी शेतकऱ्यांची भावना असते. परंतु यावर्षी अजून बोंड सुद्धा पूर्णपणे तयार झाले नाही. त्यामुळे लक्ष्मी कधी येणार याचीच काळजी लागली आहे, असे मत शेतकऱ्यांनी व्यक्त केले आहे. जमिनीतील ओलावा कमी होणे, तापमान वाढ आणि पोषणद्रव्यांचा अभाव ही कपाशी पिवळी पडण्याची प्रमुख कारणे आहेत. योग्य सल्ला आणि त्वरित उपाययोजना न केल्यास या पिकांचं मोठं नुकसान होऊ शकते, असा इशारा कृषी तज्ज्ञांनी दिला आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी अमरावती जिल्हा प्रतिनिधी अतुल टाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.